ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राज ठाकरेंनी देखील काल तुमची भेट घेतलेली होती. एक महत्वाचा मुद्दा त्यांनी ट्रॅफिकचा मांडला आणि आराखडा सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. काय नक्की चर्चा?
ते निश्चितपणे पहिल्यांदा तर ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रचंड पाऊस होतो आणि विशेषतः तो कमी कालावधीत जास्त इंटेन्सिटीने पाऊस होतो, त्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होत असतो. कारण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताना आपण नॉर्मल प्लस 10% अशा कंडिशनला ते डिझाईन केलेलं असतं, पण ज्यावेळेस ते त्याची इंटेन्सिटी 2 पट 3 पट असते, त्यावेळी त्याचा काही ना काही परिणाम इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो. तसा तो परिणाम झालेला आहे. उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान राज ठाकरे यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या सूचना आहेत, जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू.